मोबाईल मोबाईल थोडं मागे
हॅलो, सर्वांना विनंती आहे.
त्यांचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू बोलले होते ना. साधारणतः 2014 साली आपले पंतप्रधान बोलले होते की ते पंतप्रधान झाल्यानंतर शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल, बोलले होते ना. मग एकाचं तरी उत्पन्न दुप्पट झाले का? आणि खर्च किती झाला? खर्च दुप्पट झाला, उत्पन्न आता तर काय, पीक विमा योजना किती जणांना पीक विम्याचे पैसे मिळाले? अरे काही जणांना मिळाले. देऊ पुरावा तुम्हाला? पुरावा देऊ काय? हे बघा, हे बघा, पुरावा देतो तुम्हाला. त्याचं सगळं इकडे कॉपीज घेऊन आलेले आहे. विम्याचे पैसे मिळाले नाहीत असं म्हणणाऱ्यांना मी पुरावा देतो. या व्यक्तीला 6 रुपये मिळालेले आहेत. हा? 6 रुपयाचा विमा, उत्पादन खर्च किती, त्याच्यानंतर विम्याचे अर्ज भरायचे पैसे किती, पिकाचा साधारणतः तुम्हाला किती हमी भाव मिळाला पाहिजे होता आणि प्रत्यक्ष विम्याचे पैसे मिळतात किती. विमा मिळण्याचे फिगरच जर का काढून टाकले तर नुकसान भरपाईचे पैसे मिळणार कसे? आता जे काय मुख्यमंत्री फिरतायत, मी मगाशी माझ्या शेतकऱ्यांच्या बैठकीत हेच सांगितलं की मुख्यमंत्री जे बोलले होते, मी मुख्यमंत्री असताना आपत्ती आली होती आणि तेव्हाही अतिवृष्टी काही ठिकाणी झाली, सतत धार पडत होती आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस तत्कालीन विरोधी पक्षनेते जोरजोरात सांगत होते, ओला दुष्काळ जाहीर केलाच पाहिजे, बोलले होते ना. आणि मुख्यमंत्री झाल्यावर काय म्हणतायत? ओला दुष्काळी संज्ञाच नाहीये. हा, निवडणुकीच्या आधी म्हणाले होते आमचं सरकार आलं तर सातबारा कोरा करू, आता म्हणतात योग्य वेळी आम्ही कर्जमाफी देऊ. आणि त्याच्यासाठी मी आज त्यांना आव्हान देतोय की तुम्ही जे बोललात अशी एक तरी गोष्ट दाखवा की जे बोललात आणि तुम्ही केली, तुम्हाला 1000 रुपये बक्षीस, 1000 रुपये बक्षीस. भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही कडक कारवाई करू. जे भ्रष्टाचार जितका मोठा तेवढा त्याचा मान मोठा. आता सुद्धा काल परवाकडे अंबादास तुम्ही ते ट्विट केलेले आहे.
विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.